Welcome to my channel. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे.
तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत chickenafgani. आषाढ महिना म्हणजे बऱ्याचदा नॉनव्हेज पार्टीचा महिना. श्रावण महिना सुरू होण्याआधी पार्टी तर झालीच पाहिजे. त्यासाठी मी घेऊन आली आहे मस्त अशी नवीन चिकनची डिश, ती म्हणजे chickenafgani. तर चला पाहूया. तर chickenafgani बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो इतके चिकन घेतलेले आहे. शक्यतो boneless असावे. यामध्ये चवीनुसार मीठ व दोन चमचे इतकं आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता आणि यामध्ये एक लिंबू पिळून टाकायचा आहे. याचा रस यामध्ये खूप छान लागतो. याचा मसाला वास निघून जाण्यास मदत होते. छान मिक्स करून घ्यायचे आहे. मॅरिनेशनसाठी आता आपण मसाला करून घेणार आहोत. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे व चवीनुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. या ठिकाणी हिरवी मिरचीचा वापर आपण करणार आहोत. दहा ते पंधरा काजू घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी पाणी टाकून हा मसाला छान फाईन पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा आपला मसाला तयार झालेला आहे. तर प्रथम आता आपल्याला मॅरिनेशनसाठी दही घ्यायचं आहे. शंभर ते दीडशे ग्रॅम इतके दही घ्यायचे आहे. त्याचबरोबर fresh milk cream घ्यायचे आहे. जर अमूलची फ्रेश क्रीम असेल तरी वापरले तरी चालेल. माझ्याकडे नसल्यामुळे मी घरची फ्रेश क्रीम वापरलेली आहे. व जो आपण ग्रीन मसाला करून घेतलेला आहे तो याच मॅरिनेशनमध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर kasuri methi टाकायची आहे. kasuri methi थोडी तव्यावर गरम करून टाकायची आहे, त्यामुळे छान क्रिस्पी होते. आता यामध्ये एक चमचा काळी मिरी पूड टाकायची आहे, यामुळे तिखट होण्यास व छान टेस्ट येण्यास मदत होते. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण आलं लसूण लावून ठेवलेलं जे चिकन आहे ते यामध्ये टाकणार आहोत. याची टेस्ट खूप छान येते. हे कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं किंवा कमीत कमी पंधरा मिनटं तरी तुम्ही हे असेच मॅरिनेट करत ठेवायचे आहे, त्यामुळे चिकन खूप छान टेस्टी होते. आता एक चमचा garam masala किंवा chicken masala वापरला तरी चालेल. या ठिकाणी मी chicken masala वापरला आहे व एक चमचा चाट मसाला वापरलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर पंधरा ते वीस मिनटं असेच ठेवून द्यायचं आहे.
वीस मिनटं छान चिकन मॅरिनेट झाल्यानंतर एका तव्यावर थोडंसं तेल ग्रीस करून जे चिकन मॅरिनेट झालेले आहे ते एक एक करून टाकायचं आहे. जे जो मसाला शिल्लक राहिलेला आहे तो तसाच ठेवायचा आहे, तो आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. ज्या वेळेला आपण हे सगळे चिकनचे पीस तव्यावर ठेवतो त्यावेळेला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर त्याची टेस्ट निघून जाते. त्याच्या अंगच्या पाण्यावरच ते छान चिकन शिजते. अगदी सत्तर ते ऐंशी टक्के चिकन असे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यातील पाणी जे स्वतः रिलीज करतं ते रिलीज केलेल्या पाण्यावरच ते छान शिजतं. दही, मीठ वगैरे आपण टाकलेलं आहे, त्यामुळेही याला छान पाणी सुटते. आता पाणी छान सुटलेले आहे. तर आता फ्रेंड्स आपण याला छान स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळशाची ठिकरी देणार आहोत. फार मस्त लागते, अगदी अफलातून. तर असे कोळसे तयार करून घेतलेले आहेत. आता यावर एक छानशी तुपाची धार सोडायची आहे व छान त्याचा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी पटकन त्याच्यावर ताट झाकून द्यायचं आहे. असंच हे दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. त्याच्या अंगच्या पाण्यावरच ते छान शिजते आणि आता त्याला स्मोकी फ्लेवरही आलेला आहे अशा प्रकारे, पण अजून पाणी असल्यामुळे त्याला कोरडं कोरडं करून घ्यायचं आहे. आता यावर डिश झाकायची नाही, असंच थोडासा गॅस मोठा करून यातील पाणी आटवून घ्यायचं आहे व आपले चिकन सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. आता पहा आपल्याला दिसू लागलेले आहे की हे कोरडे कोरडे व्हायला लागलेले आहे आणि चिकनही छान गळू लागलेले आहे. आता हे एका डिशमध्ये चिकन काढून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडं तरी चिकन शिजले का चेक करायचं आहे. चिकन तर खरंच शिजते अशा प्रकारे, पण थोडंसं जून वगैरे असेल तर थोडा वेळ लागतो शिजायला. तर त्यावेळेला थोडासा पाण्याचा शिपका देऊन ते सत्तर ते ऐंशी टक्के तर किमान शिजवून घ्यायचं आहे. तर आता फ्रेंड्स आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. ग्रेव्ही करण्यासाठी मी इथे थोडंसं butter वापरलेलं आहे. butter जर नसेल तर तुम्ही थोडं तूप जरी घरातलं वापरलं तरीही चालू शकते, पण बटरचा स्वाद यामध्ये खूप छान येतो. या ठिकाणी थोडा खडा मसाला वापरलेला आहे, दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, हे छान तडतडू दिल्यानंतर आपण जो शिल्लक राहिलेला ग्रेव्हीचा मसाला आहे तो यामध्ये टाकायचा आहे व तोही छान तेल रिलीज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच ग्रेव्हीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर अर्धा कप इतकं दूध तुम्ही ॲड करू शकतो. ज्याप्रमाणे आपण fresh cream वापरली तसेच दूधही अर्धा कप यामध्ये आपण वापरू शकतो. पण या ठिकाणी मी दूध न वापरता थोडंसं पाणीच टाकलेलं आहे व थोडंसं मीठ ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. जर ऑलरेडी चिकनला मीठ योग्य पद्धतीनं लागले असेल तर नाही टाकले तरी चालेल. टेस्ट करूनच ठरवायचं आहे की मीठ टाकायचं आहे किंवा नाही ते. तर आता ह्याला छानपैकी उकळी येऊ द्यायचं आहे व त्याच्यावर झाकण झाकून दहा मिनटं छान शिजवू द्यायचं आहे. चिकन तर आपलं बऱ्यापैकी आधीच शिजलेलं आहे, त्यामुळं पूर्ण मसाला आत ग्रेव्हीमध्ये लागण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. आणि वीस टक्के जे उरलेले चिकन कच्चे आहे तेही या ग्रेव्हीमध्ये शिजून जाते. छान कोथिंबीरवर गार्निश करायचे आहे. आणखीन पाच ते दहा मिनटं झाकण झाकून छानपैकी त्या कोथिंबीरीचा फ्लेवर येण्यासाठी थोडं शिजून घ्यायचं आहे. पहा, आपल्याला लक्षात येईल की हे चिकन आपले छानपैकी शिजलेले आहे. मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. याची टेस्ट खरडा मटण किंवा खरडा चिकन अशा सारखी न लागता थोडीशी वेगळी लागते. तुम्ही घरी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये थोडासा बदल आहे. तर ही आपली chicken Afgani तयार झालेली आहे. कशी वाटली ही आजची recipe तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि घरी नक्की करून पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका. वाव, फारच छान दिसत आहे. तर चिकन खूप छान शिजलेले आहे, आतपर्यंत मसाला लागलेला आहे, त्याची टेस्ट स्मोकी फ्लेवर आलेला आहे. तर फ्रेंड्स, ही डिश तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. तोपर्यंत बाय, thank you.